मध्ये आज आठवा दिवस आहे. सगळ्यांचं स्वागत. शुभदा इथापे बोलते. आणि हॅलो, हां, तर सेल्सचा खूप महत्त्वाचा टप्पा सगळ्या बिझनेसमनसाठी टप्पा आहे तो सेल्स. सेल्सवर फोकस करायचा आहे. सेल्सला पर्सन ठेवतो आपण जॉबला. सेल्स तर काही लोक पर्यंत आपण जरा बाकीचा नेहमीप्रमाणे आपला सॉर्ट करून घेऊया की नमस्ते, शुभदा इथापे. मी बऱ्याच सिरीज घेऊन येत असते. At the rate Shubhada triple nine हा माझा यूट्यूब चॅनेल आहे, सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला याचा फायदा होईल. कारण बऱ्याचशाच सिरीज आणत असते. वयोवर्ष वयोगट म्हणजे अगदी प्रेग्नंट असण्यापासून म्हणजे शून्य ते शून्य ते सिक्स्टी फाईव्ह प्लस गट पर सगळ्यांना उपयोगाला येईल असे माहिती टिप्स आणत असते. सिरीज वेगवेगळ्या घेऊन येत असते आणि समाज प्रबोधनाचं काम करत आहे. यूट्यूब मार्फत दर रविवारी अवस्था संस्कार वर्ग घेत असते. सध्या आपली जी सिरीज चाललेली आहे ते मराठी माणसासाठी खास हेल्पलाईन, बिझनेस हेल्पलाईन. मराठी माणसाला बिझनेस करताना बऱ्याचशाच अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्यासाठी मी कोण मी कोण बिझनेसमन आहे का? हो, मी बिझनेस सुरू केला होता. तर मराठी मला ज्या अडचणी आल्या त्यातून मी कशी सॉर्ट आउट, मी कसं प्रयत्न करते, कधी प्रसंगाला बंद करून मला मी जॉब परत केला, अशा बऱ्याचशाच एक्सपिरियन्समध्ये जाऊन आता परत नव्यानं उभारी घेतोय माझा बिझनेस. सो मलाही असं वाटलं की माझ्यासारखे जे आहेत आता एक्सपिरियन्समुळे जॉब जे नवीन आहेत त्यांना हे पॉसिबल नाही आहे की तुम्ही समजा इन्व्हेस्टमेंट वगैरे केली आणि त्याच्यातून परत शून्यातून वर यायचं काही गरज नाही आहे. मी ऑलरेडी घेतलेला आहे. सो इतर ज्या ज्या अडचणीतून मी गेले त्या अडचणीत इतर कोणच मराठी भाषिक जाऊ नयेत, कुठ त्यांना मराठी कळतं ते जाऊ नयेत, कुणीही बिझनेस करा. तर काय स्पेसिफिक कोणासाठी असा विषय नाही आहे. तर आपला फेसबुक पेज म्हणजे माझं खास असा आपला फेसबुकचा आहे, इंस्टाग्रामला आणि माझं स्वतःचं फेसबुक अकाउंट शुभदा रमाकांत शिंदे, लग्नाच्या आधीच अकाउंट आहे. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करत राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि गरजूंना सुद्धा लिंक पाठवू शकता तुम्ही. तर आपले बरेचसे सेगमेंट पहिल्यापासून आपण अगदी परचेसपासून, बॅक ऑफिसपासून आपण एक एक टप्प्यानं गेलो. रविवारी कालचाच भाग आपला जो झाला तर तो पूर्णतः आपण संस्कारावरच गेला तो कालचा, म्हणजे एक भागापासून सात भागापर्यंत प्रत्येक तुम्ही ऐकू शकता, पाहू शकता लिंक. त्यासाठी तुम्हाला यूट्यूबला चॅनेलला सबस्क्राईब करावं लागेल आणि मग तुम्हाला ते सगळे येत जातील, बरोबर ना, बेल आयकॉन क्लिक केला की. तर आज महत्त्वाचा जो आहे तो आहे बिझनेस हेल्पलाईनचा सेक्टर सेल्समध्ये. तर तुम्ही म्हणाल ह्यांना काय माहीत कसलं नॉलेज येईल नक्की, कोण ही बाई. तर मी कोण आहे, तर मी बऱ्याच सेक्टरमध्ये जॉब केलेला आहे. एक जवळजवळ सोळा सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स सर्वसाधारण आहे. मार्केटचा एक्सपिरियन्स घेतला तर अगदी क्लासपासून जो जो सेक्टरचा एक्सपिरियन्स म्हणजे जो जो जॉब मी केला ते सगळ्याचंच. तर सेल्स ही गोष्ट आपण हायर करतोय, तर सेल्स टीमसुद्धा, सेल्स टीमला ट्रेन करायचंही काम आपण केलं होतं. तर सेल्स टीम आपण तयार करतो किंवा सेल्सला आपण हायर करतो, तर त्याला काही त्याला आपण काही कॉन्टॅक्ट द्यायचे किंवा त्याचा तो काढतो. तर डिजिटल पण सेल्स मार्केटिंग असते. नाहीये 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 घरात. डिजिटल सेल्स मार्केटिंग हा पण एक सेक्टर असतो आणि तुमचं बॅक ऑफिस बसून सेल्स तो एक असतो, बॅक ऑफिस सेल्स. अजून असतं की फील्ड वर्क सेल्स असतो. मग आपण काय करतो, back office sales lead generate करतो आणि मग जो फील्ड वर्कचा सेल्स असतो तो तो कंपनीचा तुमचा चेहरा असतो. म्हणजे आपण म्हणतो ना cover page of the company. तुमचं जर कंपनी म्हणून एक बुक आहे, तुमचं फर्म किंवा काय जो एक्स वाय झेड बिझनेस आहे, बुक म्हणाल तो फील्ड वर्कचा जो सेल्स आहे तो तुमचं कव्हर पेज असतं. सो तुम्हाला तो व्यवस्थित पर्सनॅलिटीज ठेवावी लागेल किंवा ॲटलिस्ट त्याला कम्युनिकेशन स्किल्स तरी छान लागतील असा हवा. तर सुरुवातीच्या काही टप्प्यामध्ये हे पॉसिबल नसतं की सेल्सचा पर्सन आपण हायर करावा, हे पॉसिबल होत नाही. अशा वेळी काय करायचं, तर चष्मा घालू की नको घालू? अशा वेळी काय करायचं की तो सेल्सचा एम्प्लॉई, तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला काही स्किल्स हवेत, तर फार काही लागत नाही तुम्हाला. नेहमीप्रमाणे स्टेटसला ठेवूनही बरेचसेच ऑर्डर येतात. पहिला स्टार्टअप सांगते, स्टेटसला ठेवून, ठीक आहे. दुसरा गोष्ट आहे बाबा, तुम्ही छोट्या छोट्या जे एम्प्लॉई ठेवायला पेक्षा जेव्हा जेव्हा वेळ मिळेल किंवा तुमची मुलं असतील, तुमचे घरातले कोण असतील तुम्हाला, तर गुगलवर सर्च करूनही तुम्ही ते लीड्स बघू शकता, तसंही करता येतं. आणि मग त्याचे नोट आउट्स ठेवणं, असा सेल वाढवता येतो.
मग सेल्स पर्सनला तुम्ही काय करता, हायर करता आणि तुम्ही काय करता, त्याला टार्गेट बेसिसवर ठेवता. तर टार्गेट बेसिसवर ठेवलं की मग काय होतं, ते सेल्सवाल्याला पळायला लागतं. त्याला असं जर केलं ना की एक फिक्स पगार आणि त्याच्या पुढं तुम्हाला टार्गेट, म्हणजे तुम्हाला काय असेल ते इन्सेंटिव्ह मिळत जाईल, तर ॲटलिस्ट सेल्सवाले टिकतात. कारण सेल्सवाला गेला की तुमचा बिझनेस बंद होतो. तर तुम्ही सेल्स केलं की मागं बॅक ऑफिस बंद पडतं. मी तुम्हाला असं वाटतं की बाबा ऑफिसमध्ये आपण थांबणं गरजेचं राहतं. असा एक एकत्र येऊन तयार होतो तेव्हा तो बिझनेस होतो. मग ही सेल्स टीम कशी तयार करायची, तर ह्या सेल्स टीमला आपण त्यांना हॅमरिंग कसं करायचं की तो सोडून पण नाही गेला पाहिजे. मग एक ठराविक त्यांना जो क्रायटेरिया दिला की बाबा ह्याचा समजा हा स्पेक्टॅकल आहे, माझी कंपनी स्पेक्टॅकलची, तर ह्याचं ठराविक रेट ठरवून द्यायचा. काही ऑथॉरिटीज त्यालाही द्यायच्या की यापेक्षा रेट तुझा गेला नाही पाहिजे, आपली कॉस्ट किती आहे. आता गंमत सांगायला मला आवडेल की एका ठिकाणी मी सेल्स मार्केटिंगचा जॉब केला, तर तिथे आधी अभ्यास केला मी. एकच दिवस गेला, मुलगाला घेतला आणि त्यांच्या त्याच्या गाडीवर बसून जाऊन आलो, पाच सहा ठिकाणी जाऊन आलो. तर त्यांचं जे प्रोडक्ट होतं ते सर्वसाधारण होतं. आता मी हे सगळ्यांना आयडिया देते आहे. तर त्यांचं ते प्रोडक्ट होतं तर पर के जी तीस रुपये प्रमाणे त्यांचं ते प्रोडक्ट होतं, फक्त तीस रुपये के जी, म्हणजे एक हजार ग्राम तीस रुपये. मी अभ्यास केला, जाऊन आले आणि प्रोडक्ट मॅक्झिमम पॅकेज त्यांचे एक के जीचेच असायचे. आणि मग जाऊन आले मी, मार्केटचा अभ्यास केला, तर तिथं जे बाकीच्यांचे प्रोडक्ट्स होते तर ते सुद्धा एक के जीचे वगैरे होते. मार्केटचा अभ्यास कसा करायचा हे सांगते. मार्केटमध्ये आता गरज काय आहे तुम्ही स्वतः फिरल्याशिवाय कळेल का? कधीच नाही कळू. सो तुम्ही सेल्सवर डिपेंड नका राहू, तुम्हाला स्वतःला हातपाय हलवावेच लागतात. तर मार्केटचा अभ्यास एकच दिवस गेले आम्ही, किती दोन तासात आम्ही रिटर्न आलो. दोन तासात काय काय केलं सांगते. मग पाच सहा फक्त आम्ही ठिकाणी गेलो, आलो रिटर्न. खूप विचार केला, काही नोंदी घेतल्या, काही वाटलं ते मी प्रश्न, तर सर्वसाधारण रेट आसपास होत. त्यांनी जर एकदम मटेरियल घेतलं तर त्यांना परवडेल का, किंवा आप ते स्टॉक करून ठेवायला तयार कमी जास्त करून देऊ शकतो का, का आपण युनिव्हर्सल एकच रेट ठेवणार आहोत. काही गोष्टी मॅटर करतात. मग आम्ही जेव्हा जाऊ काही बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला, माझ्या लक्षात असं आलं की तीस रुपयाला एक हजार ग्राम देतो आपण, पण एवढं काही एका वेळी ती क्वांटिटी लागत नाही. समजा तीन चार वस्तू घेऊन त्याचा ग्रुप तयार होऊन मग ते मटेरियल स्पेसिफिक त्या गोष्टीसाठी वापरलं जायचं. म्हणजे मला समजा एक पाच पाच दहा दहा ग्राम जरी मला मिळालं, दहा ग्रामच्या सगळ्या चार पाच प्रकार घेतले मी, तर मी तो प्रोडक्ट एक एक स्पेसिफिक आणि तो विकला जायचा. तर मी काय विचार केला की तीस रुपयाला एक हजार ग्राम जातोय, तर मग मी त्याचं कॉन्ट्रीब्यूट केलं. म्हणजे जर आपण दहा दहा रुपयाच्या जर पैसा सॅचेस तयार केले आणि ते जर पोहोचवले तर आपलं म्हणजे कस्टमर लास्ट कस्टमरला एक किलो घेण्यापेक्षा छोटंसं पॅकेट घेतलेलं त्यालाही बरं पडेल ना. आणि मग त्याचा आम्ही व्हॅल्यू काढला, तर ते सगळा खर्च वगैरे जाऊन पेंटिंग जसं की सगळी कॉस्ट जाऊन ते किती सहा रुपयेपर्यंत होत होतं. विचार करा, तो प्रोडक्ट तीस रुपयाचा तर तीस रुपये पर के जी जाणारा, त्याची कॉस्ट झाली तीनशे रुपये. किती रुपये झाली? तीनशे रुपये. आमचे ते जे होते मालक वेडेच झाले की इतकी भन्नाट आयडिया त्यांना मी दिली होती. मार्केटचा अभ्यास ही गोष्ट महत्त्वाची राहते. तर केलं त्याच्यावर ही मिळवून दाखवलं मी. कस्टमर फक्त ऑर्डर नाही तर रिऑर्डर पण घेऊन दाखवली. म्हणजे माझा एक एक्झाम्पल मी काय सांगितलं की तेवढी धमक ठेवावी लागते. जेव्हा तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता तेव्हा मार्केटचा अभ्यास करताना काय अभ्यास केला पाहिजे, मी अनकॉमन काय देऊ शकतो, कॉमन थिंग्स it's but त्याच्यामध्ये जाऊन अनकॉमन थिंग मी कोणती देऊ शकतो या गोष्टीचा अभ्यास करायला हवा. दुसरी गोष्ट, तुमची सर्व्हिसची क्वालिटी ती महत्त्वाची राहते. सेल्समध्ये तो फार महत्त्वाचा टप्पा येतो. तर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या सेल्स टीमला गायडन्स मिळावं, तुमच्या टीमला मी काही सजेशन्स द्यावेत किंवा तुमच्या बिझनेसमध्ये येऊन तुम्हाला सेल्ससाठी काही हेल्प करावी, तर आपण ही हेल्प हे शकतो. टायअप करेन मी तुमच्या बिझनेसमध्ये येऊन एक आठ दिवस किंवा महिनाभराचा आपण टायअप घेऊ. सुरुवातीला जास्त फी ठेवलेलीच नाही आहे मी, तर तुम्हाला सुरुवातीला आपण कन्सेशनही देऊ. मी पहिल्या दहा कस्टमरला, आत्ताशी मला दोन कस्टमर मिळाले, सुरुवातीच्या दहा कस्टमरला आपण फक्त पाच हजारामध्ये सर्व्हिस अवेलेबल करणार आहोत. सो तुमचं पाच हजारामध्ये ओन्ली फाय थाउजंड तुम्ही जर माझ्याबरोबर टायअप केला तर फाय थाउजंड वन मंथमध्ये तुम्हाला त्या फाय थाउजंड तुम्हाला तो खर्च येईल. पण वन मंथमध्ये तुम्हाला टोटल सगळा बिझनेसचा गॅप फाइंडिंग तुम्हाला करून मिळेल, तुमच्या सेल्स टीमला ट्रेनिंग मिळेल, तुमच्या प्रत्येक टीमला एक एक छोटा छोटा तरी ट्रेनिंगचा सपोर्ट राहील. तुमचा गॅप फाइंडिंग आणि ज्याच्यावर फोकस करायचं आहे त्याच्यावर तुम्हाला केलं जाईल. पहिला वन वीक फक्त म्हणजे ऑब्झर्वेशन पिरियड राहील.
चार आठवडे असतात वन मंथमध्ये. सपोज पहिला वीक सर्वसाधारण झाला की सात दिवस, पहिले सात आठ दिवस की बाबा ऑब्झर्वेशन राहील. त्यानंतर मग तुम्हाला गॅप फाइंडिंग दिलं जाईल आणि लास्टच्या वीकमध्ये तुम्हाला त्याच्यावर सजेशन देऊन तुम्हाला त्याच्यासारख्या तुम्हाला त्याच्या काय दिल्या जातील, जे गरजेचे ते ट्रेनिंग्स वगैरे प्रोव्हाइड केले जातील. तर संपर्क करा. माझा नंबर आहे नव्याण्णव सत्तर सत्तावीस सत्याऐंशी एकाहत्तर, डबल नाईन, परत एकदा सांगते, double nine seven zero eight seven seven double nine seven zero नव्याण्णव सत्तर two seven eight seven seven one. ठीक आहे. सॉरी फॉर ते बोलताना टंगल झालं. ठीक आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. जूनच्या बऱ्यापैकी माझ्या सगळ्या डेट्स फिक्स होत आहेत आणि कारण ते ट्रायल बेसिसवर, त्याचं काय नाही, ते वन वन डेचं वगैरे आहे, कुठं पासपोर्ट आहे, कुठं पॅन कार्ड आहे, असे त्याही आपण डॉक्युमेंट्स रिलेटेड सर्व्हिस पण देतो. सो ते करते मी घरी. जॉबचं पण मी बघते. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या इथं मॅडम येऊन जॉबच करावा, तर तोही काही अडचण नाही आहे. दोन तीन महिन्यासाठी आपण तुमच्या इथं येऊन तुमचं सगळं सेट करून, पण माझी जॉबचं सॅलरी मी ठरवेन ती सॅलरी असणार आहे. So you can decide that. आणि हे जे फाय थाउजंडमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की टायअप करू शकतो आपण, तर तो पर डे किंवा विकेंडचा, म्हणजे समजा चार तासाच्या सरासरी तास, रोज चार तास तुमच्या ते काम केलं जाईल. ठीक आहे. तर असं आहे, तुम्ही कळवू शकता. S I multi services माझा स्वतःचा बिझनेस होता. काही अडचणीमुळं मी तो बंद करून, म्हणजे घरी येऊन चालू आहे, ऑफिस बंद केलं मी ते, कारण मी शिफ्ट झाले. सो मग मी घरून वर्क करते ते आणि मी जॉब करत होते. ठीक आहे. अशी विषय आहे. सो तुम्ही लवकरात लवकर जेवढ्या याल तेव्हा तेवढं तुम्हाला सुविधा आहे. जोपर्यंत माझे दहा कस्टमर्स क्लायंट्स कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे पाच हजारामध्ये चंगळ आहे. Then मग मी रेट ठरवणार. <laughs> चालेल. Thank you so much. Thanks for.